बोली नाही. हे खरं तर या मंगळवेढ्यातल्या चोखामेळांचं खरं तर त्या संतांना बच्चू कडू मानाचा मुजरा अर्पण करतं. सोलापूर पंढरपूर नगरी ही मायेची, भक्तीची, श्रद्धेची नगरी आहे. हा परिसरच त्याचा आहे. लाखो भक्त या पवनभूमीत येतं जातं मोठ्या आशेनं. इथून सगळा जसं आम्ही पाहतोय का काही लोकांना मुंबईतून काही फायदे मिळतात, काही दिल्लीतून भेटतात. त्या मुंबई दिल्लीत पैसा भेटतं आणि पंढरपूरच्या नगरीत मात्र आशीर्वाद भेटतं. हा दोन मधला फरक आहे, लक्षात घ्या. म्हणून मित्र, हे सगळी लढाई आशीर्वादाचीच आहे. आम्ही जे काही 25-30 वर्षापासून बच्चू कडू जे काही दिव्यांगाची लढाई लढतोय, मला सगळ्यात मोठं समाधान माझ्या आयुष्यात असेल तर माझ्या या दिव्यांगाच्या लढाईचा समाधान आहे. माझ्या आयुष्यात जे काही भविष्यात भेटन नाही भेटन त्याची तृप्तीच संपली आहे खरं तर. कारण ज्यावेळेस माझ्या दिव्यांगाच्या हाती एक आम्ही पाहतोय त्याला भेटणारा सन्मान, त्याला भेटणारा मान, मी पाहत होतो 20 वर्ष अगोदर कुठाच्या तोंडी दिव्यांग बांधवाचं नाव नव्हतं. माझ्या गावात किती दिव्यांग आहे, त्याला कधी स्टेजवर बोलावायचं का, त्याचा कधी कार्यक्रम घ्यायचा का, कुठल्याही प्रकारचा मान सन्मान नव्हता. संत भूमी संतांचा महाराष्ट्र आहे. सेवेतून उरून पुरेल आणि अवघा देश सांभाळेल एवढी ताकद संतांच्या अभंगामध्ये आहे. ते पुन्हा आम्ही दाखवून दिलं का देशाच्या व्यासपीठावर पहिल्यांदा दिव्यांग मंत्रालय स्थापित होणारं देशातलं पहिलं राज्य घडलं असेल तर ते महाराष्ट्र घडलेलं आहे, लक्षात घ्या. हे सगळी तुमची कृपा आहे, इथं बसणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची कृपा आहे. सातव असेल, माडी असेल, समाधान असेल, अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांचं नाव मला आठवत नाही, पण या सगळ्या कार्यकर्त्यांनी मी दिव्यांग नसताना सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्या विश्वासाचा आम्ही कधी विश्वासघात होऊ दिला नाही. तो अजूनही आम्ही पाहतोय मजबूतीनं सांभाळण्याचं काम केलं. मित्रांनो, ही अर्थभेदाची लढाई आहे. तुमच्या आमच्या कानावर येतं ते जातीभेदाची लढाई कानावर येतं. कोणी ओबीसी म्हणून समोर येतं, कोणी मराठा म्हणून समोर येतं, कोणी हिंदू म्हणून समोर येतं, कोणी मुसलमान म्हणून, कोणी दलित म्हणून, कोणी आदिवासी म्हणून समोर येतोय. पण दिव्यांग म्हणून कोणी समोर आलाच नाही रे. माझा दिव्यांग सगळ्याच जातीत आहे, सगळ्याच धर्मात आहे. त्याची कधी आम्ही पाहतोय आवाज आम्ही व्हावं असं कुठल्याच जातीच्या नेत्याला वाटलं नाही. हे आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो, नेहमीच सांगत असतो, माझा शेतकरी असेल, माझा मजूर असेल, दिव्यांग असेल, अनाथ असेल, जो जो काय या सगळ्या सिस्टीमच्या बाहेर गेलेला माणूस आहे, व्यवस्थेनं त्याला ढकलून दिलेलं आहे, व्यवस्थेनं त्याला आम्ही पाहतोय त्याचं सगळं आम्ही पाहतोय सगळं वाटोळं केलेलं आहे.
त्याला व्यवस्थित आणण्यासाठी आम्ही सगळी धडपड केली. 200 गुन्हे दाखल झाले. आणि हा जो 2004 ते आतापर्यंतचा काळ सुवर्ण काळ म्हणून आता दिव्यांगाच्या समोर येत आहे. आपण पाहतोय 600चे 1000 केले, 1000चे 1500 केले, 1500चे आता आम्ही पाहतोय माझ्या दिव्यांगासाठी 2500 रुपये केले. कालच त्याचा शासन निर्णय निघाला. हा सुवर्ण काळ आमच्याकडे येतो. एका इकडे अगोदर ही लढाई सुरू केली आपण. निव्वळ आम्ही पैशाचं गणित मांडलं नाही, तर पैशाच्या गणितासोबत सन्मानाचं गणित आहे तेवढंच मोठं केलं. लक्षात घ्या, आज ज्या आमच्या दिव्यांगाला सन्मान मिळतोय, आपण पाहतोय हा सन्मान फार महत्वाचा आहे. दिव्यांग निधी काय असतं, दिव्यांगाला महिना किती भेटतं, दिव्यांगाचे कायदे काय आहे, याचं कुठलाही तारमितर आम्ही पाहतो काही नव्हतं. आम्ही जेव्हा लढाई सुरू केली तेव्हा 400-600 रुपये महिना सुरू होता. कुठलाही 5% निधी भेटत नव्हता. कुठल्याही प्रकारचा आम्ही पाहतोय आता आमच्या सगळ्या आमदारांना 30 लाख रुपये वर्षाचे खर्च करण्याचं बंधन आहे. खासदाराला सुद्धा ते आपण बंधनं घातले. असे 182 शासन निर्णय निवड तुमच्या आशीर्वादानं आपण पाहतोय सरकार दरबारी आपल्याला काढता आले. पुऱ्या विधानसभेमध्ये जर आम्ही पाहिलं तर एकही लक्षवेधी विधानसभेच्या पटलावर नाही. आम्हीच हे फक्त बोललो असल, जेव्हापासून हे विधानसभा अस्तित्वात आली, जेव्हापासून राज्य नावाची गोष्ट अस्तित्वात आली, तेव्हा एक मात्र लक्षवेधी कोणत्या आमदारानं मांडला नाही. त्या विधानसभेच्या आवाजानं, भिंतीनं कधी दिव्यांगाचा आवाजच ऐकला नव्हता. पण बच्चू कडू जेव्हा विधानसभेत होता तेव्हा एक दिवस असा गेला नाही तेव्हा त्या भिंतीले दिव्यांगाचा आवाज ऐकायला भेटला नाही. कुठलाही कुठूनही गोष्ट आली तर ते दिव्यांगावर आणून सोडायची. माझ्या दिव्यांगाचं काय होणार, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ऐकायला येत नाही, त्या माझ्या दिव्यांगासाठी तुम्ही करणार आहे का नाही करणार आहे? अशा सगळा पाठपुरावा करत करत आपण पाहतो आहे. आज आम्ही पाहतोय जगातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय आपण या महाराष्ट्रात निर्माण केलं.